AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी. मुगट सर्कलमध्ये मराठा आरक्षण जनजागृती संदर्भात मोटरसायकल रॅली. मुदखेड तालुक्यातील मुगट सर्कलमधील सर्व मराठा बांधवांनी आज मराठा आरक्षण संदर्भात दिनांक 29 ऑगस्ट 2025 रोजी मनोज जरांगे पाटील यांचे मुंबई येथे बेधडक मोर्चा निघणार असून मराठा आरक्षण मोर्चात सहभागी होण्यासाठी सर्व लोकात जनजागृती करण्यासाठी मुगट सर्कलमधील सर्व पक्षीय मराठा बांधव एकत्र येऊन मोटरसायकल रॅली काढण्यात आली. यावेळी मोटरसायकल रॅलीची सुरुवात मुगट पासून आमदुरा, शिखाचीवाडी, रोही पिंपळगाव, वसंतवाडी, दरेगाव, खुजडा, टाकळी, चिलपिंपरी, महाटी, माळकौठा, कामळज, देवापूर, शंखतीर्थ, वासरी या गावात प्रत्यक्ष भेटी देऊन मुंबई येथे निघण्यास सर्वांनी तयारी करावी, आपल्या हक्काच्या लढ्यात सहभागी व्हावे असे रॅलीच्या माध्यमातून आवाहन करण्यात आले. सर्व गावातील लोकांनी एक मराठा लाख मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, आता कुठे जायचं, मुंबईला जायचं, सरसकट मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण मिळालेच पाहिजे, राज्यकर्ते झाले बहिरे, आमची मागणी सगळे सोयरे अशा घोषणा देत रॅलीला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. शेवटी आमदुरा येथे राष्ट्रगीताने मोटरसायकल रॅलीची सांगता झाली. यासाठी मुगट सर्कलमधील सर्व मराठा बांधवांनी परिश्रम घेतले. AKSHARAJ MEDIAसाठी साहेबराव गागलवाड, मुदखेड, नांदेड.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. पुरी एक.